जय शिवराय मित्रांनो. प्रथमतः तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आपण ब्लॉग चालू करत आहे पावणेश्वर गावातून. हा आपला दुसरा पार्ट आहे पावणेश्वर गावाचा, जो आपण पहिल्या भागात पावणेश्वर मंदिर दाखवलं होतं तुम्हाला, की अगोदर सांगितलं होते की पावणेश्वर मंदिर हे एक शिवमंदिर आहे, बहुत खूप वर्षापूर्वीपासूनचं आहे. तर तिथे जत्रा भरली जाते. तर जत्रेचंच आज जत्रेत आलेलो आहे मी. मॉर्निंगचे 8 वाजले होते आणि बघू शकता तुम्ही की 8 वाजताच एवढा क्राऊड आहे की जत्रेला सांगूच नाही शकत की अजून पुढे दिवस पूर्ण काढायचा आहे. तरी तुम्ही बघू शकता क्राऊड किती आहे. तर इथं तुम्ही बघू शकता भरपूर गॉगल्स वगैरे आहेत, लहान मुलांचे खेळणी वगैरे आहेत. हे लिंबू सरबतवाले काका काकी ते फेमस आहेत तिथे. त्यानंतर बॅग्स वगैरे भेटतील तुम्हाला इथे. Bags, ladies bags, school bags वगैरे आहेत. त्यानंतर टेडीज वगैरे भरपूर सारे आयटम्स आहेत तिथे, तुम्ही बघू शकता. हेडफोन वगैरे पण आहेत, सेल्फी स्टिक वगैरे आहेत. तिकडे कलिंगड वगैरे भरपूर आहेत तिथे मित्रांनो. तसे मित्रांनो तुम्ही हार कंठ्या वगैरे बघू शकता. मॉर्निंग व्ह्यू बघू शकता तुम्ही. लहान मुलांचे सँडल्स वगैरे पण बघू शकता, चपलास वगैरे बघू शकता. खूप भारी भारी आहेत. आजच्या दिवसात तुम्ही कधीही विजिट करा इकडे. मिठाईज वगैरे आहेत, सोनपापडे वगैरे. खूप सारे आहेत. जे आपण जेवताना नल्ल्याज वगैरे खातो त्या नल्ल्या वगैरे बघा, त्यांनी मार्केटच खोलले पूर्ण इकडे. अजून काही जणांचे स्टॉल ओपन करायचे. इथे लहान मुलं खेळण्याजागी मोठी मुलंच खेळत आहेत. अजून काही स्टॉल ओपन नाही झालेले आहेत, त्यामुळे थोडा हे आहे. बघू शकता तुम्ही इथे एक लहान मुलगा बघा पेपेटी विकत आहे. म्हणजे गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत हेही इकडे आलेले आहेत.
आपले छोटे मोठे व्यवसाय घेऊन. तर मित्रांनो, जे बाहेर मॉल वगैरेमध्ये तुम्ही घेणार असाल वस्तू, तर ते मॉल वगैरेमध्ये न घेता आपण इकडे गरिबांच्या स्टॉलवरनं घ्यावे, कारण जेणेकरून त्यांची ही एक जत्रा खुशीमध्ये जाऊ. वॉचेस बघू शकता, 150 रुपयाचे वॉचेस 100 रुपीजमध्ये होते. तिथे सेल चालू होता भरपूरसा. कलिंगड्स वगैरे तिथे सस्त्यामध्ये आहेत, 100-100 रुपये कलिंगड आहेत तिथे. लहान मुलांचे खेळणे 100 रुपये, 120 रुपयेपासून स्टार्ट आहेत. डमरू, ढोल, वडापावचे स्टॉल्स, खूप काही आहे बघण्यासारखं आहे मित्रांनो. लहान मुलांच्या बॅग्स, पर्सेस, लहान मुलांची खेळणी, मातीची, स्टीलची. खूप काही आहे बघण्यासारखं मित्रांनो. तुम्ही या याकडे जत्रेला. इथे फ्रेम्स वगैरे बघितले मी. फ्रेम्स वगैरे पण भारी भारी आहेत तिथे. पूर्ण एकदम 3Dमध्ये बनवले आहेत. रोहित शर्मा आहे, जसप्रीत बुमराह आहे, MS Dhoni आहे, तसेच फुटबॉलचे प्लेयर्स आहेत, ते लहान मुलांचे फोटोज वगैरे आहेत. तसेच तिथे देवांचेही फोटो आहेत आपले, तेही खूप भारी भारी आहेत. बघू शकता लहान मुलांचे रबर्स, किचन्स, लहान लहान मुलांचे. नंतर सर्वात एक आकर्षक वस्तू बघितली मी मित्रांनो तिकडे पुढे, की महाराजांचे स्टॅच्यूज वगैरे आहेत पुढे. ते बघा, पुढे मी बघितलेले आहे महाराजांचे स्टॅच्यूज वगैरे, पुतळे वगैरे आहेत. त्यांना मी विचारलेला भाव वगैरे, तर 300 रुपये सांगितले त्यांनी. स्टार्टिंग रेंज 300 रुपयापासून ते 800 ते 1000 रुपयापर्यंत असेल. तुम्ही बघू शकता. जर कोणाला आपल्या घरात महाराजांची मूर्ती जर ठेवायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. 300 रुपयापासून चालू होते. असे 3-4 स्टॉल आहेत तिथे.
मिठाईचे दुकान्स वगैरे आहेत तिथे मित्रांनो. खूप भारी भारी व्हेरायटीचे मिठाई आहेत तिथे. त्यानंतर वडापाववाल्याचे स्टॉल आहे तिथे, पानपट्टीची गादी लावलेली आहे तिथे. छोटे मोठे स्टॉल्स आहेत तिथे. मिठाईवाल्यांचे भरपूर सारे स्टॉल आहेत. इथं बघू शकता तुम्ही, आकाश पाळणा वगैरे पण आहे इथे. मी काय तिकडे गेलो नाही मित्रांनो, पण आहे तिथे आतमध्ये. मी गेलो नाही तिथे. आकाश पाळणा वगैरे तुम्ही बघू शकता. आतमध्ये दोन तीन राईड्स वगैरे आहेत तिथे आतमध्ये, तुम्ही बघू शकता. तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, हे बघा, हे श्रद्धा नाश्ता सेंटर आहे ना, तर मी बरोबर प्रॉपर दाखवणार तुम्हाला ते श्रद्धा नाश्ता सेंटर, कारण तो सेंटरवर नाश्ता आहे ना तो लय भारी भेटतो. खूप भारी बनवतात नाश्ता त्यांच्याकडे. तसेच मॉकटेल, कॉकटेल, ज्युसेस वगैरे पण आहेत. बघू शकता, लहान मुलांचे खेळणी वगैरे आहेत भरपूर सारे आयटम्स, व्हेरायटी चांगल्या चांगल्या आहेत. बघू शकता, इथे मांस वगैरे लावलेले आहेत चांगले चांगले वाघाचे वगैरे. इथून मिठाई चालू होतात, इथून मिठाईचे दुकानं चालू होतात मित्रांनो.
त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, लाईव्ह शेव वगैरे काढतात. चिवडा, शेव, जिलेबी इथे लाईव्ह काढतात हे लोक, म्हणजे आपल्यासमोर बनवतात हे चांगले चांगले आयटम्स. जर कोणाला हवे असतील तर घेऊ शकता. 60 रुपये पाव आहे हे बघा, आणि जिलेबी 50 रुपये पाव. तुम्ही बघू शकता, खूप चांगले चांगले आयटम्स आहेत. मिठाईचे दुकान्स वगैरे आहेत भरपूर सारे. मिठाईचे स्टॉल मित्रांनो भरपूर आहेत. मिठाई तुम्ही हवी तेवढी कशी घेऊ शकता. 50 रुपये, 60 रुपये पाव चालू होते मिठाईचा भाव. मिठाई खाऊ शकता तुम्ही. तुम्ही पण गोड खावा, दुसऱ्यांशी पण गोड राहावा. हा एक माणूस भेटला मला तिथं, तो पेपाटी घेत होता, पण तो पेटपाटी वाजवतही होता की पेपाटीचा आवाजही येत होता. तसंच आम्ही पुढे वगैरे गेलो थोडा अजून. तिथे 120, 120 रुपयाची खेळणी लागलेली आहेत लहान लहान मुलांसाठी. एवढी महाग नाही आहेत की आपण अफोर्ड करू नाही शकत, की आपण घेऊ नाही शकत, तर आपण घेऊ शकतो. बॅरिगेट लावलेलं आहे पोलिसांनी. मिठाईचे स्टॉल्स वगैरे आहेत भरपूर सारे. आणि आता आपण जस्ट पावणेश्वर मंदिरापर्यंत पोचलेलो आहे. इथे पुढे मंदिर आहे. मित्रांनो, माझ्या डाव्या हाताला एक जो सफेद कलरचा स्टॉल दिसत आहे, तो स्टॉल म्हणजे तिथे मोफत फ्रूट्स म्हणजे फळं वाटपचा कार्यक्रम होत आहे तिथे व सरबत वाटपचा कार्यक्रम आहे. आणि उजव्या हाताला माझ्या उजव्या हाताच्या साईडला तिथे चप्पल स्टँड व पाणी वाटप असे मोफत आहे. आणि हे शिवमंदिर आहे मित्रांनो, श्री क्षेत्र पावणेश्वर मंदिर देवस्थानाचे. हे पायथ्याशी तिथे ठेवत आहेत, काही ना काही पूजा वगैरे करून तिथे ठेवतात पायथ्याशी. त्यानंतर आपण आतमध्ये जाऊ शकतो आणि तिथे आतमध्ये गेल्यानंतर आपण देवाच्या चरणी आपण दूध किंवा पाणी अर्पण करू शकतो. हे मंदिर आहे. तर हे आहे इथे मोफत पादत्राणे म्हणजे चप्पल वगैरे ठेवायचे स्टँड्स वगैरे. आणि हे उजव्या साईडला तिकडे मोफत हे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला असेल ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत एकदा हर हर महादेव.